31 मार्च 2024 रोजी चालू आर्थिक वर्ष संपेल व 01 एप्रिल 2024 पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. मग 01 एप्रिल 2024 पासून काही नियमांमध्ये बदल होणार आहे. यातील तीन असे नियम आहे जे आपल्या सर्वसामान्य नागरिकांना त्यामधील झालेल्या बदलासंदर्भात माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्या अनुषंगानेच मित्रांनो हा व्हिडिओ बनवला आहे. तर पहा मित्रांनो, यातील जो पहिला नियम आहे ज्यात बदल झालेला आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. तो म्हणजे यापूर्वीही अनेकदा पॅनला आधारशी लिंक करण्याची अंतिम मुदत ही वाढवण्यात आली आहे. पॅनला आधारशी लिंक करण्याची आता शेवटची तारीख 31 मार्च 2024 आहे आणि जर या तारखेपर्यंतही आपला जर पॅन आधारशी लिंक केला नाही तर मात्र पॅन क्रमांक रद्द होऊ शकतो. यासोबतच मग रद्द झालेला पॅन क्रमांक जर पुन्हा सक्रिय करायचा असेल त्यानंतर तर मग उशिरा पेमेंट म्हणून तुम्हाला 1000 रुपये दंड देखील भरावा लागू शकतो. त्यामुळे अद्यापही जर तुम्ही तुमचे पॅन आधारशी लिंक केले नसेल तर 31 मार्च 2024 पर्यंत हे काम करून घ्या. यानंतरचा जो दुसरा महत्त्वाचा नियम आहे तो आपल्या फास्टॅग संदर्भात आहे. ज्या लोकांकडे चार चाकी वाहन आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने वन व्हेकल वन फास्टॅग कार्यक्रम हा सुरू केला आहे. आता असे केल्याने टोल वसुली चांगली होईल आणि वाहतूक कोंडी कमी होईल अशी अपेक्षा आहे. आणि मग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने राष्ट्रीय महामार्गांवरील टोल पेमेंटमध्ये अडचण येऊ नये यासाठी फास्टॅग KYC update करणे अनिवार्य केलेले आहे. आणि 31 मार्च 2024 पर्यंत तुम्ही जर तुमची फास्टॅग KYC update जर केले नाही तर तुमचे फास्टॅग खाते निष्क्रिय होऊ शकते आणि त्यामुळे मग तुम्हाला टोल नाक्यांवरती फास्टॅग नसल्यामुळे तुम्हाला डबल टोल हा त्या ठिकाणी द्यावा लागेल. त्यामुळे मित्रांनो, 31 मार्च 2024 पर्यंत तुम्ही तुमच्या वाहनासाठीचा जो फास्टॅग आहे त्याची फास्टॅग KYC करून घ्या. यानंतरचा जो तिसरा नियम आहे, त्यामध्ये जो बदल झालेला आहे तो EPFO, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना यांनी मित्रांनो एक नवीन नियम आणलेला आहे. त्या नवीन नियमानुसार आता 01 एप्रिल 2024 पासून तुम्ही जर नोकरी बदलली तरी तुमचा जुना PF हा ॲटो मोडमध्ये ट्रान्सफर होईल आणि म्हणजेच तुम्हाला नोकरी बदलताना PFची रक्कम हस्तांतरित करण्याची विनंती करण्याची गरज ही राहणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे तीन अतिशय महत्त्वाचे नियम आहेत ज्यांचा 01 एप्रिल 2024 पासून त्यांच्यावरती महत्त्वाचा बदल हा घडणार आहे आणि तो सर्वसामान्य नागरिकांनी समजून घेणं गरजेचं आहे.
आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.